आता ते त्यांचं म्हणणं असं आहे की हा निकाल बोगस आहे आणि अ, फक्त राजकारण किंवा इलेक्शन अ, समोर ठेवून लोकांची दिशाभूल करण्याचं काम चालू आहे असं त्यांचं मत होतं. तर तसं असेल तर त्यांनी अ, कोर्टात जाण्याची तयारी कशासाठी दाखवली? कोर्टात जाऊ नका ना म्हणा त्यांना. जर निकाल बोगस आहे, जर अ, चुकीच्या पद्धतीनं लोकांची दिशाभूल करण्याचा प्रयत्न चालू आहे असं तुम्ही म्हणताय आणि त्याच्यावर जर तुमचा विश्वास आहे तर तुम्ही कोर्टात कशाला जाताय? काल म्हसवड शहरामध्ये म्हसवड शहराचे स्वतःला आपण राजा आहोत असं मानणारे दोन राजांनी एक पत्रकार परिषद घेतली आणि त्या पत्रकार परिषदमध्ये या माण खटाव तालुक्याचे भाग्यविधाते आणि महाराष्ट्र राज्याचे ग्रामविकास व पंचायत राजमंत्री जयकुमार गोरेभाऊ यांच्यावरती बेछूट आरोप केले. त्या विषया त्या संदर्भात मला आज आपणाशी बोलायचं होतं. खरं तर आज अ, नगर परिषदेची सार्वत्रिक निवड निवडणूक दोन हजार पंचवीसची सुरू झालेली आहे. दोन डिसेंबरला इलेक्शन होते. त्या अनुषंगाने अ, परवा एक आमचा प्रचाराचा नारळ फोडण्याचा कार्यक्रम झाला आणि त्यामध्ये भाऊनी अ, जे एक बऱ्याच दोन हजार अठरापासून मंत्रालयामध्ये एक केस जा- चालू होती, एक प्रकरण चालू होतं, ते म्हणजे म्हसवड शहरातील गोरगरीब शेतकऱ्यांच्या जमिनीवरती या बोगस राजांचे बोगस नावं असलेले उतार्यावरून या राजांची नावं काढण्याच्या संदर्भातला निकाल राज्याचे महसूल मंत्री सन्माननीय बावनकुळे साहेब यांनी दिला आणि त्या निकालाचा अ, निकाल झालेला निकाल जाहीर अ, आमचे नेते सन्माननीय जयकुमार गोरेभाऊ यांनी केला आणि अ, तो निकाल जाहीर केल्याच्या नंतर या अ, राजांना अ, पोटशूळ उठला की ते हा निकाल बोगस आहे, हे बोगस आहे, इलेक्शनच्या तोंडावर अ, केलेला हा स्टंट आहे, अशी त्यांनी काही स्टेटमेंट दिली. त्या संदर्भातच आज खरं तर मला बोलायचं होतं, म्हणून आपणाला सर्वांना बोलवलं. आता ते त्यांचं म्हणणं असं आहे की हा निकाल बोगस आहे आणि अ, फक्त राजकारण किंवा इलेक्शन अ, समोर ठेवून लोकांची दिशाभूल करण्याचं काम चालू आहे असं त्यांचं मत होतं. तर तसं असेल तर त्यांनी अ, कोर्टात जाण्याची तयारी कशासाठी दाखवली? कोर्टात जाऊ नका ना म्हणा त्यांना. जर निकाल बोगस आहे, जर अ, चुकीच्या पद्धतीनं लोकांची दिशाभूल करण्याचा प्रयत्न चालू आहे असं तुम्ही म्हणताय आणि त्याच्यावर जर तुमचा विश्वास आहे तर तुम्ही कोर्टात कशाला जाताय?
आता खरं तर ते लोक आमच्यावरती आरोप करतात की आम्ही दडपशाही करतोय, हुकुमशाही करतोय, ठोकशाही आहे आमची. खऱ्या अर्थानं ठोकशाही, दडपशाही, गुंडगिरी जर ह्या म्हसवड शहरामध्ये कोणी केली तर ह्या म्हसवडच्या राजाने केली. कारण गेले एकोणीसशे सत्तावन्न साली एक निकाल झाला होता, त्या निकालाच्या अनुषंगाने यांची जमिनीवरती नावं राहायला नाहीच पाहिजे होती. तरी सुद्धा यांनी सत्ता, यांच्याकडे जे चाळीस वर्षांनी सत्ता टिकवून ठेवली ते ते ह्याच सेने की ह्या लोकांना कसं नडवता येईल, या लोकांना कसं नागवता येईल, या लोकांना कसा त्रास देऊन आपल्या आपल्याच हातात सत्ता राहील आणि ह्या जमिनीवरती आपलेच नावं कशी राहतील हे यांनी बघितलं. आपले म्हसवड शहरातील लोक थोडे त्या काळाचे, थोडे त्यांना तितकी कायद्याची जाण नसेल किंवा तितका त्यांना समज नसेल किंवा समज असला तरी राजांवरती राजे म्हणून जे लोकांनी प्रेम केलं, म्हणजे काही जर असेल तर राजांकडे जायचं, राजांचा सल्ला घ्यायचा आणि राजांच्या सल्ल्यानंच चालायचं आणि राजे म्हणतील तसं. पान सुपारी आणि तंबाखूच्या ह्याच्यावरती राजकारण चाळीस वर्षांनी केलं. लोकांना अगदी देशोधडीला लावण्याचं काम जर ह्या म्हसवड शहरातल्या कोणी केलं असेल तर ह्या राजांनी केलं. म्हसवड शहरातल्या कित्येक शेतकऱ्यांना चार हजार एकर जमिनीवरती ह्यांची नाव आहेत आणि त्याच्यावरती उतारे असणारे किमान या म्हसवड शहरातले तीस टक्के पस्तीस टक्के कुटुंब आहेत. या लोकांना ना कुठल्या बँकेचं कर्ज मिळत, ना होम लोन मिळत, ना हे घर बांधू शकत, ना शौचालय बांधू शकत, ना यांना कुठली सोसायटी मिळत. ही परिस्थिती म्हसवड शहरातील लोकांवर जर कोणी आणली असेल तर ह्या राजांनी आणलेली आहे. आणि तीच परिस्थिती बदलण्याचं काम जर कोणी केलं असेल तर ह्या माण खटाव तालुक्याचे जे भाग्यविधाते आहेत, देव म्हणून लाभले आपल्याला, ते जयकुमार गोरे भाऊ यांच्या माध्यमातून आणि भारतीय जनता पक्षाच्या माध्यमातून, आदरणीय महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या माध्यमातून, आदरणीय या महाराष्ट्र राज्याचे महसूल मंत्री सन्माननीय बावनकुळे साहेब यांच्या माध्यमातून आणि कायद्याला धरून हा निकाल काल आलेला आहे आणि त्याची प्रत माझ्याकडे आहे. मी तुम्हाला सगळ्यांना पत्रकारांना ते पाठवू शकतो, ते तुम्ही बघू शकता, ते तुम्ही व्हायरल करू शकता. आणि जर हा आदेश जर चुकीचा असेल, हा हा आदेश जो झालेला आहे तो जर चुकीचा असेल तर मी परत एकदा सांगेन की राजे, तुम्ही कुठल्याही कोर्टात जाण्याच्या भानगडीत पडू नका. जे चुकीचं आहे ते चुकीचं आहे मान्य करा आणि विषय सोडून तर राज कशाला जाता याच्यात कोर्टात, असं मला त्यांना एक सांगायचं. म्हसवड नगर परिषदेच्या इतिहासात दोन हजार अकराला जयकुमार गोरे भाऊ आमदार असताना त्यांच्या माध्यमातून म्हसवड शहरामध्ये सत्ता परिवर्तन झालं आणि तुम्ही जे चाळीस वर्ष आणि दुसरे पंधरा वर्ष ज्यांनी सत्ता भोगली, त्यानंतर दोन हजार अकरा ते दोन हजार सोळा ही सत्ता राहिली. म्हसवड शहरातील लोक लोकांनी बघितलेलं आहे, विकासाचा झंझावत बघितलेला आहे. म्हसवड शहरातील लोकांनी महाराष्ट्रातील सर्वात सुंदर गार्डन बघितलेले आहे, महाराष्ट्रातील सर्वात चांगली स्मशानभूमी बघितलेली आहे. जो रथ, जो सिद्धनाथाचा रथ, जो आपला कालभैरव आपलं कुलदैवत आहे, आपल्या म्हसवड शहराचं ग्रामदैवत आहे, त्या ग्रामदैवताचा रथ आपण ज्या वड्यातून, ज्या नाल्यातून, ज्या घाण पाण्यातून वाहून नेत होतो, ओढून नेत होतो, लोकांचे कमरे इतक्या पाण्यातून, त्या चिखलातून आपण रथ वा ओढत होतो, तिथं परिस्थिती आज तुम्ही बघताय. तो रथमार्ग भावनी केला आणि तो अगदी डांबरी आणि सुसज्ज लाईट असलेला अगदी व्यवस्थित रथमार्गाला कोणतीही अडचण येऊ नये अशा पद्धतीचा तो मार्ग केला. कितीतरी विकास कामं जर सांगत बसलं तर तो फक्त त्या पाच वर्षात झालेली विकास कामं जर सांगायची म्हणलं तर मला एक तास लागेल तुम्हाला, एवढी एवढी विकास कामं झालीत. म्हसवड शहरापासून पाचशे मीटरवरती असणाऱ्या वाडी वस्तीला सुद्धा रस्ते नव्हते या ठिकाणी म्हसवड शहरात. ते पाचशे मीटरवरती असणाऱ्या आमचा लांबाचा मळा, वड्याला जर पाणी आलं तर पाच किलोमीटर फिरून जावं लागत होतं, अशी परिस्थिती होती. आज तुम्ही बघा, त्या वड्यावरती पूल आणि डांबरीकरण तिथं झालेलं आहे आणि लांब मळ्यात लोकांच्या तिथं तिथं जाऊन मला वाटतं की लोकांच्या तुम्ही भावना जाणून घ्या की काय फरक पडलेला आहे त्या पाच वर्षात. आणि त्यानंतर या लोकांनी दिशाभूल केली, या लोकांनी फक्त ते कोपरा सभान बैठका, आणि आज तेच परत लोक इथे येऊन पत्रकार परिषदान सभान हे चालू केलेलं आहे. अक्षरशः दोन हजार सोळा नंतर या गावाचं जर वाटोळं झालं असेल, दहा वर्ष जर गाव पाठीमागे नेलं असेल तर हे त्याच्या पाठीमागे सगळ्यात मोठे जर कोण असतील तर हे म्हसवडचे राजे आहेत. कारण त्यांना म्हसवड शहराचा होत असलेला विकास बघवणार नाही, बघवत नाही आणि ते दुसरं कोणीतरी करतंय हे त्यांना चालत नाही. म्हणून फक्त ह्यांचं हे कारस्थान, कटकारस्थान चालू आहे की जेणेकरून चांगल्या माणसांची सत्ता, सर्वसामान्य माणसं सत्तेवर बसूच कशी शकतात ही यांची जी भावना आहे, ह्या भावनेतून हे का उतरलेले आहेत, हे जे पेटलेले आहेत. आत्ता सर्वसामान्य माणसाची लायकी काय असं तुम्ही समजता. सर्वसामान्य माणूस तुम्ही नगराध्यक्ष नगरसेवक होऊ शकत नाही, ही तुमची भावना आहे, म्हणून तुम्ही आज जिद्दीला पेटलाय आणि आज सांगता की हे एवढे पैसे खर्च करून तेवढे पैसे खर्च करू. पैशाच्या जीवावर राजे सत्ता मिळवता येत नाही. लोकांमध्ये प्रेम निर्माण करावं लागतं, लोकांचं प्रेम मिळवावं लागतं, ते तुम्ही गमावलेलं आहे. लोकांनी चाळीस वर्ष तुमच्यावर प्रेम केलं, जे की तुम्ही आज गमावलेलं आहे, असं मला म्हणायचं.